भंडारा जिल्ह्यात रानभाजी महोत्सवाला सुरुवात झाली असून नागरिकांना रानभाज्यांची ओळख व्हावी यासाठी हा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. त्याचे आहारातील महत्त्व, औषधी गुणधर्मांसंदर्भात जनजागृती व्हावी आणि अशा रानभाज्यांच्या विक्रीतून शेतकरी महिलांना आर्थिक उत्पन्नाचं साधन मिळावं यासाठी दरवर्षी आत्मा यंत्रणेद्वारे या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये विविध प्रकारच्या भाज्या, फळे यांचा समावेश असून या भाज्यांमध्ये शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक अन्नघटक, औषधी गुणधर्म असतात. या रानभाज्या महोत्सवाकडे नागरिकांची गर्दी बघायला मिळते.
माझं नाव राखी कहालकर, मी तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक बी टी एम म्हणून तालुका कृषी अधिकारी कार्यालय लाखनी येथे कार्यरत आहे. आज रानभाजी महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर नागरिकांना रानभाजीची म महत्त्व कळावे आणि त्याच्यामधले असलेले औषधी गुणधर्म त्याची जाण व्हावी त्याकरिता विविध ठिकाणी विविध तालुक्यामध्ये रानभाजीचा कार्यक्रम आता आयोजित करण्यात येत आहे. आमच्या
नमस्कार, मी माझं नाव डॉक्टर विजया ठाकरे नंदुरकर, मी जिल्हा सचिव आहे भाजपची. आजपासून जो आपल्या जिल्ह्यामध्ये रानभाजी महोत्सव हा सुरू झालेला आहे, तर आज या लाखनी या ठिकाणी याची सुरुवात झाली. मी भंडारा जिल्ह्यामधील आपल्या साकोली विधानसभेमध्ये माझा प्रवास सुरू असताना मला माहिती इथे मिळाली की आपल्या लाखनी येथे हा महोत्सव सुरू झाला आहे. तर या इथे मी भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे आणि इथे भेट दिल्यानंतर मी बघितलं आहे इथे विविध प्रकारच्या रानभाज्यांचं इथे प्रदर्शनी इथे सर्वांनी मांडलेली आहे आणि या रानभाज्या आपल्या शरीरासाठी, मी स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे मला माहिती आहे की या रानभाज्या आपल्या सर्वांच्या शरीरासाठी, स्वास्थ्यासाठी खूप अतिआवश्यक आहे. या.